सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
छत्रपतींच्या स्पर्शाने पावन झालेला हा सातारा जिल्हा आहे. या सातारा जिल्ह्यातील करंजे हे गाव, करंजे गाव आपलं नावलौकिक आहे, वेगळा ठसा उमटवून आहे. आजही आपल्या गावाची पारंपरिक प्रमाणे यात्रा निघत असते. तर आपल्या गावाचा ठसा सातारा जिल्ह्यात उमटवण्यासाठी मी सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. मी युवकांना आणि मुला मुलींना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे. स्वच्छ व हरित प्रभाग ही माझी संकल्पना आहे. त्याचबरोबर आपली नैसर्गिक रचना अतिशय वेगळी असल्यामुळे या ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होतो. हा दा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी मी अतिशय उत्कृष्ट अशी पाणी पुरवठा योजना राबविणार आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ आणि नागरिकांसाठी उद्यान उभारण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि तरुणांना जास्तीत जास्त नोकरीची संधी उपलब्ध होईल यासाठी लवकरच आपल्या भागात I T park सुरू होणार आहे. यासाठी त्यांनाही मार्गदर्शन केंद्र मी उभारणार आहे की जेणेकरून मुलांच्या हाताला काम मिळेल, काम मिळाल्यानंतर त्यांची सुरळीत रोजीरोटी चालू लागेल. यासाठी सर्व तरुणांना तसेच ज्येष्ठ नागरिकांना, महिला बंधूंना मी आवाहन करीत आहे, येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीत नवनाथ चंद्रकांत पवार प्रभाग क्रमांक सहा माझे ट्रक हे चिन्ह असून त्यासमोरील बटन दाबून मला बहुमूल्य मत आपले द्यावे आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सेवेस पात्र राहील अशी मी आपल्यासमोर.